मनोर वाडा भिवंडी महामार्ग काँक्रिटीकरण कामासाठी मागील वर्षी अकराशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. यासाठी पहिला फेज वाडा ते डाकिवली फाटा या बावीस किमी रस्त्याकरिता एका लेनचे काँक्रिटीकरण करण्याचे काम चांगल्या दर्जाचे सुरू असून जवळपास पन्नास टक्के काम पूर्ण होत आले आहे. मात्र दुसऱ्या लेनवर मोठमोठे खड्डे पडल्याने पावसाळ्यात वाहन चालकांना व प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. वाडा अंबाडी मार्गावर मेट येथे एक कार पहिल्याच पावसाने खड्ड्यात साचलेल्या पाण्यात अडकली होती. ही बाहेर काढण्याकरिता मोठी मशगत करावी लागली. एकीकडे जोराचा पाऊस आणि त्यातच कार खड्ड्यात पडून बंद झाल्याने ट्रॅफिक जाम झाले होते. अशा अवस्थेत कार चालक स्वतः उतरून कार उचलून बाजूला करण्याचा प्रयत्न करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. खरं म्हणजे या वाडा भिवंडी महामार्गावर खड्डे बुजवण्याकरिता कोट्यवधी रुपयांचा चुराडा झाला आहे. मात्र अजूनही या महामार्गाची परिस्थिती दयनीय असल्याने वाहतुकीकरिता प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. बुधवारी पाऊस जोराचा पडल्याने वाडा भिवंडी महामार्गावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये चार चाकी वाहने अनेक ठिकाणी अडकून पडत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रास सहन करावा लागत असल्याने तसेच चारचाकी वाहनांच्या मोठ्या प्रमाणे आर्थिक नुकसान देखील होत असल्याचे समोर आले आहे. याच वाडा भिवंडी महामार्गाच्या दुरावस्थेवरून पालकमंत्री गणेश नाईक यांनी देखील नाराजी व्यक्त केली होती. सार्वजनिक बांधकाम विभाग कुठलेही खड्डे दुरुस्तीचे काम करतच नाही, तसेच सुरू असलेल्या वाडा भिवंडी महामार्गाच्या कामाची गती वाढवताना दिसत नाही. त्यामुळे या परिसरातील स्थानिक लोक संतापले आहेत.
हे आता दुसरी गाडी बसली.
तुम्ही पत्रकार लोक, गाडी, पहिली गाडी काढली, मग माझ्या दुसरी पहिली इनोव्हा अटकली होती.
पहिली पहिली कारली.
मग आता हे ती परमिट आले आले एम एच झिरो वन मुंबईवरून आलेला आहे.
हे बघा, हे काय आहे रोडची परिस्थिती.
परत खड्ड्यामध्ये ती गाडी गेली.
हे असा रस्ता आहे आमचा, हे वाडा भिवंडी रोड. काय करायचा?
काय फायदा हे रोड एवढा मोठा बनवून काय कामाचा नाही का?
हे एवढा मोठा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे कुठं? खड्डे भरायचे, काय भरायचे पावसात, ते काय आहे?
आता हे कुठं जाम झालं, किती लांब जाम झाला, अख्खा तो वाडा पूर्ण अख्खा जाम करून ठेवलेला आहे.
हा, दीड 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 दोन तास झाले. कसा काय व्हायचा रोडचा?
अरे या खड्डा किती मोठा दाखवतो तुम्हाला, बघा हे.
हे खड्डा बघा, हे खड्डा बघा, हे बघा खड्डा बघा,
हे खड्डा मला पकड खड्डा झालाय का काय झालाय एवढा मोठा?
बघा खड्डा.
हा?
झाली आहे पूर्ण खड्डा. नदी आहे, नदी आहे, काय आहे ते बघा, हे काय आहे?
हे अख्खा खड्डा झाला किती मोठा. ही वेगनार गाडी ही वेगनार गाडी अख्खी आतमध्ये गेली, तो डायरेक्ट माणूस जातोय.
काय आहे बघा,
मला असं वाटतंय का मी शेती करायला चाललोय कुठं हे गावामध्ये आपले हे शेती करायची मग लागलेलं आहे.
हे काय कसं काय व्हायला? आता दुसरी गाडी फसले.
चल सीधा कर, चल सीधा कर.
शांत मिनिट, शांत. अभी दिमाग में दो चार चार पाच मिनिट रुको, हे रोज पाच मिनिट रुको. अरे लगा चार. हाँ, रस्सी पकड़, रस्सी पकड़, रस्सी पकड़, रस्सी पकड़, रस्सी पकड़, पाच नहीं, पाच ए, कितना बड़ा? अभी मत करो, बोले, अभी क्या मुलं.